राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या जनता सहकारी वाहतूक संस्थेच्या जमिनी विक्री प्रकरणी व्हाईस चेअरमन अशोक पाटील आणि सचिव मारुती पवार यांना न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. व्हाईस चेअरमन अशोक पाटील, सदस्या शैलजा पाटील, दीपक पाटील, मधुकर भोगुलकर, बाबुराव हुजरे, पार्वती पाटील आणि सचिव मारुती पवार यांनी दोन हजार एकवीसमध्ये खोटा ठराव करत चेअरमनचे अधिकार व्हाईस चेअरमनकडे घेऊन संस्थेच्या कसबा तारळे इथल्या सव्वीस गुंठे जमिनीची बाजारभावानुसार नव्वद लाख रुपये असताना नऊ लाख रुपयांना व्हाईस चेअरमन अशोक पाटील यांनी त्यांचा मुलगा शत्रुघ्न आणि पत्नी सई पाटील यांच्या नावावर केली आहे, अशी फसवणुकीची तक्रार फिर्यादी वसंत पाटील यांनी दिली होती. यानुसार राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून व्हाईस चेअरमन अशोक पाटील आणि सचिव मारुती पवार यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश घेरडीकर करत आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.